दुसरं महत्त्वाचं कामकाज जे या दोन्ही सभागृहात होतं आणि विशेषतः विधानसभेमध्ये होतं ते म्हणजे आर्थिक कामकाज. आमच्या तिजोरीची किल्ली ही विधानमंडळामध्ये असते. विधानमंडळाच्या मान्यतेशिवाय सरकार एक रुपया देखील खर्च करू शकत नाही. आणि आता ही बघा किती सुंदर पद्धती आपल्याकडे तयार झाली आहे की प्रत्येक विभागाच्या मंत्र्याला बजेट मांडल्यानंतर त्या बजेटमध्ये त्यांच्या विभागाने काय मागणी केली आहे ही मागणी घेऊन विधानसभेपुढे जावं लागतं आणि प्रत्येक विभागाची मागणी ही जस्टिफाय करावी लागते, त्याच्यावर चर्चा होते, ती मागणी कमी करावी म्हणून कपात सूचना त्याच्यात टाकता येते आणि ती मागणी मान्य झाली की त्या विभागाचं बजेट मान्य झालं असं समजलं जातं. आणि मग सगळ्या विभागांच्या मागण्या मंजूर झाल्यानंतर एकत्रितपणे कायदा तयार करावा लागतो. त्या कायद्याला आपण अप्रोप्रिएशनचं बिल म्हणतो किंवा रिअप्रोप्रिएशनचं बिल म्हणतो. हा कायदा म्हणजे तिजोरीची चावी आहे. हा कायदा जर पास झाला नाही, एक खडकू देखील, एक रुपया देखील सरकार खर्च करू शकत नाही. त्यामुळे राज्यात खर्च होणारा एक एक रुपया हा विधानमंडळाच्या मान्यतेने खर्च होतो, त्या एक एक रुपयावर स्क्रुटिनी होते.